नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील माय इंग्लिश बुक थ्री या विषयातील An Alphabet Song, page number is twenty five हा लेसन अभ्यासणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn an alphabet song. Listen, repeat and sing. ऐका, म्हणा आणि गा. या ठिकाणी अल्फाबेट आहेत A B C D E F G, ते आपण शिकायचे आहेत. जर आपल्याला त्याचा उच्चार नाही आला तर तुम्ही या ठिकाणी पाहून म्हणू शकता. अंडरस्टूड स्टुडंट्स? समजलं बालमित्रांनो? तर प्रथम आपण या कवितेला चाल लावू, म्हणजे तालासुरात ही कविता आपण गाऊ. Let us sing. चला तर आपण आता ही कविता तालासुरात गाऊ. A B C D E F G, come on Sonu, read with me. H H I J K L M N, count the books, we have ten. O P Q R S T U, I am reading, so are you. V and W X Y Z, give me the books you have read. तर ही आपण कविता तालासुरात गायलेली आहे. तुम्ही देखील या चालीमध्ये म्हणायचे आणि कविता पाठ करायचे. या आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊ. A B C D E F G, A B C D E F G, come on Sonu, read with me. Sonu, चल माझ्याबरोबर वाच. H I J K L M N, count the books, we have ten. पुस्तके मोजा, माझ्याकडे दहा आहेत. O P Q R S T U, I am reading, so are you. O P Q R S T U, मी वाचत आहे, तुम्हीही माझ्यासोबत वाचा. V and W X Y Z, give me the books you have read. V आणि एक्स वाय झेड, तुम्ही पुस्तके वाचली आहेत, आता मला वाचण्यासाठी द्या. असा या कवितेचा अर्थ होतो. या ठिकाणी चित्रामध्ये पहा, मुले पुस्तके वाचत आहेत. तर तुमच्या वहीत तुम्ही ए टू झेड न चुकता स्मॉल लेटर्स लिहायचे आहेत.
Question two. Say the letters A to Z in the proper order. A to Z ही अक्षरे क्रमाने म्हणा. जसे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. Understood students? समजलं बालमित्रांनो? Now we can write from A to Z. Write down all the letters A to Z. आपण ए टू झेड, ए ते झेड ही अक्षरे आपण लिहू शकतो आणि ए ते झेड इंग्रजी अक्षरे तुम्ही लिहायची आहेत. Find at least one word from each of these letter. Write down the words in alphabetical A to Z order. प्रत्येक अक्षरासाठी किमान एक तरी शब्द शोधा. ए शब्द ए टू झेड या क्रमाने लिहा. उदाहरणार्थ G for girl, G for go, X for xerox. अशा पद्धतीने तुम्ही A to Z, A for apple, A for ant, B for ball, B for bat अशा पद्धतीचे एक तरी शब्द तुम्ही लिहायचा आहे. स्टुडंट्स, ही कविता तुम्ही तालासुरात गायची आहे आणि पाठ करायची आहे.